तर पालकमंत्रीपदाचा वाद वाढलेला आहे. रायगड नाशिकच्या स्थगितीनंतरही नाराजी कायम आहे. महायुतीमधील नेत्यांचा विशिष्ट जिल्ह्यासाठी आग्रह दिसतोय. पालकमंत्रीपदाबाबत वाद हा महायुतीमध्ये रंगलेला आहे. या वादावर आता थेट दिल्लीतून भाजपाच्या वरिष्ठांनी मध्यस्थी करायला घेतली आहे. पालकमंत्रीपदावरून Eknath Shinde यांनी नाराजीचा सूर लावलेला आहे आणि त्यातच Ajit Pawar यांच्या सुद्धा प्रतिक्रिया समोर येऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून वाद हा कायम आहे. तर नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्यासाठी भाजपा आग्रही असल्याचं दिसतंय. दरम्यान पालकमंत्री पदाबाबत नेमकी ठाम भूमिका गिरीश महाजन यांनी घेतली आहे. तर पालकमंत्री पदाचा वाद काय आहे तो पाहूया. विधानसभेच्या निकालानंतर 2 महिन्यांनी सर्व जिल्ह्यांची पालकमंत्री पदे जाहीर झाली. पालकमंत्री पदांच्या घोषणेच्या 48 तासात 2 जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. रायगडला अदिती तटकरे आणि नाशिकला गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र नाराजी नाट्यामुळे फडणवीस यांनी दोन्ही ठिकाणच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेला हवंय तर नाशिकचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला हवंय. पालकमंत्रीपदासाठी महायुतीतील तिन्ही पक्षांनी आपापली ताकद वापरली आहे. तर पालकमंत्रीपद इतकं का महत्त्वाचं आहे ते पाहूया. राज्य सरकारमधील मंत्र्यांकडे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जातं. जिल्ह्याचं पालकत्वच पालकमंत्र्यांकडे असतं. जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री करतात. जिल्ह्याचं प्रशासन नीट कार्यक्षमतेनं कार्यरत आहे ना हे पालकमंत्री पाहतात. सरकार जिल्हा प्रशासनातील महत्त्वाचा दुवा पालकमंत्री असतो. स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधी अर्थसंकल्पावरही पालकमंत्र्यांचा प्रभाव असतो. नैसर्गिक आपत्ती योजना शासकीय समारंभात पालकमंत्री केंद्रस्थानी असतो. पालकमंत्री जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रशासन, पोलीस आणि जिल्हा विकास निधीवर पालकमंत्र्यांचं नियंत्रण असतं. दरम्यान पालकमंत्री पदावरून सरकारमध्ये सुरू असलेल्या वाकयुद्धावर विरोधकांनी टीका केली आहे.
मी तुम्हाला खरं सांगू, मी माझं काम खूप गांभीर्याने, मी पॉलिसी मेकर आहे.
आणि आपल्यावर लोकप्रतिनिधीला पडेल ते काम, आम्ही सेवक आहोत या देशाचे. ह्या देशात एक चांगला पॉलिसी करून बदल घडवण्यासाठी आहे. मी तुम्हाला सांगू, मला एक गेले 2 महिने झालं हे सरकार आलं, एवढा मोठा मॅन्डेट त्यांना मिळाला आहे, मग मंत्रीपद, मग डिपार्टमेंट, मग पालकमंत्री. मला खरं सांगू, मला उबग आला ह्या विषयांचा, ॲक्च्युली मला उबग आला आहे.
महाराष्ट्रामध्ये पालकमंत्रीपदावरून दंगल सुरू आहे. इतकं बहुमत असलेला मुख्यमंत्री, स्वतःचं बहुमत आहे त्यांचं, भाजपचं, तरीही ते आपल्याच निर्णयांना स्थगिती देतात पालकमंत्रीपदाच्या. हे आश्चर्य आहे. एरवी कडक कठोर शिस्त सहन करणार नाही, बेशिस्त वगैरे, बरं का, मी राज्य चालवतोय. मग पालकमंत्र्यांच्या संदर्भातल्या निर्णयांना स्थगिती देण्याची वेळ का आली?
ते मुख्यमंत्री असताना खरं तर त्यांना मंत्री करायला पाहिजे होतं आणि पालकमंत्री करायला पाहिजे होतं. त्यावेळेस भरत गोगावलेंचा निष्ठावंतपणा का नाही आठवला? आताच कसा काय आठवला? तुम्ही स्वतः मुख्यमंत्री होते, भरत गोगावलेंची मंत्रिपदाची तीव्र इच्छा होती, त्याच वेळेस दिला असता आणि पालकमंत्री केलं होतं त्यावेळेस का नाही केलं? तुम्ही स्वतः खुर्चीवर बसलेले असताना केलं नाही आणि आता तुम्ही निष्ठावंताविषयी बोलताय.
मी पालकमंत्री होतो आणि आपण सगळ्यांना अनेक कामं झाली, म्हणजे एअरपोर्ट झाला, बोट क्लब झाला, त्र्यंबकेश्वरचा रस्ता झाला, शिर्डीचा रस्ता झाला, त्याच्यानंतर आपले घाट सुधारणा वगैरे वगैरे झालं. सावनाईवरून जे आपण रिंग रोड करायचे होते, सावनाई त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर मसरूळ, हे असे सगळे जे रिंग रोड करायचे किंवा धुळ्यावरून येणारे जे लोक आहेत ते ओझर मार्गे सिन्नरवरून पुण्याला जाणारे, असे अनेक कामं जे आहेत आपण त्यासाठी केली.
विरोधकांनी केलेल्या आरोपांवर सत्ताधाऱ्यांकडून पलटवार करण्यात आलाय.
काही इच्छा व्यक्त करणं हे गैर आहे असं मानणाऱ्यापैकी मी नाही. सध्या माननीय मुख्यमंत्री महोदय हे दावोसला गेले आहे आणि दावोसवरून आल्यावर या संदर्भातला निर्णय स्वतः मुख्यमंत्री महोदय, स्वतः उपमुख्यमंत्री महोदय आणि आमचे मंत्री व प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी हे एकमेकाच्या संमतीने, सहमतीने आणि चर्चेतून निश्चित करतील. पण नाराज आहे असं म्हणणं मला वाटतं की हा शब्द योग्य नाही अशा कोणत्याही गोष्टीच्या संदर्भामध्ये मत मांडताना.
पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या नाराजी नाट्याचा अंक आता भाजपाच्या दिल्ली दरबारामध्ये सुरू आहे. याच्या आग्रहासाठी गोगावले यांचे समर्थक राजीनामे देऊन थेट रस्त्यावर उतरलेत. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार असल्यानं भाजपा तिथं आग्रही आहे. ही सर्व परिस्थिती पाहता जिल्ह्यांवर आपापले वर्चस्व ठेवण्यासाठी राजकीय पक्ष सर्वस्वाची लढाई लढत आहेत. Bureau report, Jai Maharashtra.